बघा, 3850 रुपये ए आणि बी यांना अशा प्रमाणात वाटले की Aला Bच्या 3/11 पट रक्कम मिळाली, तर Aला किती रक्कम मिळाली? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं ए आणि हा बी. गणित म्हणते की Aला Bच्या 3/11 पट, Bला मिळालेली रक्कम यक्स, यक्सच्या 3/11 अशी मांडणी. यक्स आणि 3चा गुणाकार 3 यक्स छेदस्थानी 11, ही रक्कम त्या एची आणि ही रक्कम अर्थात या बीची, या दोघांमध्ये वाटलेली रक्कम आहे 3850. म्हणून वाटपाचे हे समीकरण, जसं की 3 यक्स छेदस्थानी 11 अधिक यक्स समोर दोघांमध्ये वाटलेली रक्कम 3850. 3 यक्स छेदस्थानी 11 अधिक यक्स हा पूर्णांक युक्त अपूर्णांक, याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, 11 गुणिला यक्स 11 यक्स, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर 3850. लेकरांनो लक्ष द्या. अंशातील ही बेरीज 14 एक्स छेदस्थानी 11 समोर 3850. 14 एक्सला एकटं करा, 3850 कडे जाताना 11 गुणीला स्वरूपात का मांडावे लागतात सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणीला मांडावी लागते. यक्सला एकटं करू, 3850 गुणीला 11 कडे जाताना 14 भागीला, आणि हा भाग 275 न जातो वाटल्यास देऊन पहा. यक्स बरोबर 275 आणि 11 उरलेत, हा गुणाकार 3025 एवढा येतो. आणि यक्स म्हणजे ही बीची रक्कम 3025. प्रश्नामध्ये एला किती रक्कम मिळाली? याची समीकरण स्वरूप रक्कम आहे 3x छेदस्थानी 11, म्हणून 3 गुणिला एक्सची किंमत या समीकरणात 3025 भागीला 11. लक्ष द्या, हा भाग देता येईल का? 11 दोन्ही 22, लक्ष द्या, 11 दोन्ही 22 उरले 8 झाले 82, 11 साती 77, 77 5 82 म्हणजे 5 उरले झाले 55, 11 पाची 55, 275 न हा भाग जातो. 3 गुणिला 275 हा गुणाकार 3 पाची 15 5 हातचा आला 1, 3 7 21 आणि 1 22, हातचे आले 2, 3 2 6 2 8, 825 रुपये ही रक्कम असेल लेकरांनो या याची. किती हो? 825 रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. याला किती रक्कम मिळाली? 825 रुपये. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.